मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी जॉब अपडेट. आजची जॉब अपडेट आहे मित्रांनो, AI airport services अंतर्गत जे आहे एक भरती निघालेली आहे, ज्यामध्ये 19 प्रकारच्या पोस्ट आहे. मित्रांनो, तुम्ही कोणत्या पोस्टसाठी एलिजिबल आहात ते तुम्हाला यामध्ये चेक करायचं आहे. तर यामध्ये जे आहे व्हॅकन्सी डिटेल्स सुरुवातीला त्यांनी दिलेलं आहे. यामध्ये तुमची जी निवड राहणार आहे हे वॉक इन इंटरव्ह्यूच्याद्वारे केली जाणार आहे. यासाठीचा जो व्हेन्यू आहे तो आहे GSD complex near Sahar police station, CSMI airport, terminal number 2, gate number 5, Sahar, Andheri east, Mumbai 400099 या पिनकोडवरती जे आहे हा तुमचा इंटरव्ह्यू आयोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये काही पोस्टसाठी जे इंटरव्ह्यू आहे हा 12 आणि 13 जुलैला सकाळी 9:30 ते दुपारी 12:30पर्यंत राहणार आहे. तर पद क्रमांक 16, 17, 18, 19साठी जर बघितलं तर 16, 17साठी 14 आणि 15 जुलैला आणि 18 आणि 19साठी 16 जुलै 2024ला सकाळी 9:30 ते दुपारी 12:30 या दरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये व्हॅकन्सी डिटेल्स जर बघितली तर टर्मिनल मॅनेजर पॅसेंजरसाठी 2 जागा आहे, डेप्युटी टर्मिनल मॅनेजर पॅसेंजरच्या 9, ड्युटी मॅनेजर पॅसेंजरच्या 19, ड्युटी ऑफिसरच्या पॅसेंजरच्या 42, ज्युनियर ऑफिसर कस्टमर सर्व्हिसेसच्या 45, रॅम्प मॅनेजरच्या 2 जागा आहे, डेप्युटी रॅम्प मॅनेजरच्या 6, ड्युटी मॅनेजर रॅम्पच्या 40, ज्युनियर ऑफिसर टेक्निकलच्या 91 वॅकन्सी आहे. टर्मिनल मॅनेजर कार्गोची 1 वॅकन्सी आहे, डेप्युटी टर्मिनल मॅनेजर कार्गोच्या 3, ड्युटी मॅनेजर कार्गोच्या 11 वॅकन्सी आहे, ड्युटी ऑफिसर कार्गोच्या 19, ज्युनियर ऑफिसर कार्गोच्या 56, पॅरामेडिकल कम कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्हच्या 3, रॅम्प सर्व्हिस एक्झिक्युटिव्हच्या 406, युटिलिटी एजंट कम रॅम्प ड्रायव्हरच्या 263 आणि हँडीमॅन मेलच्या 2216 सर्वात जास्त वॅकन्सी आहे. आणि यानंतरची पोस्ट आहे युटिलिटी एजंट्स मेल, यासाठी 22 वॅकन्सी आहे. तर सर्वात जास्त ज्या जागा आहे या हँडीमॅन मेलच्या आहे. मित्रांनो, यामध्ये जे आहे पदाचं जे आहे एज्युकेशन क्वालिफिकेशन आणि एक्सपिरियन्ससुद्धा बऱ्याच प्रकारच्या पोस्टला मागितलेला आहे. त्यामुळे ज्या पोस्टला एक्सपिरियन्स नाही आहे त्याबद्दलच आपण माहिती जाणून घेऊया, कारण 20-20 वर्षाचा एक्सपिरियन्स असलेले उमेदवार हा व्हिडिओ तरी बघत नसतील असं मला वाटते. त्यामुळे आपण फक्त ज्या पोस्टला एक्सपिरियन्स नाही आहे अशाच पदाचा जे आहे माहिती जाणून घेऊया. तर येथे आपण खाली जाऊया, नोटिफिकेशनमध्ये एक एक पदनुसार जे आहे चेक करूया. तर 5 नंबरच्या पोस्टला 9 वर्षाचा एक्सपिरियन्स त्यांनी मागितलेला आहे. यानंतर 6 नंबरसाठी सुद्धा एक्सपिरियन्स आहे. पद क्रमांक 7साठी सुद्धा एक्सपिरियन्स आहे. 8साठी जे आहे यामध्ये दिलेलं आहे की ड्युटी मॅनेजर रॅम्पसाठी वरती दिलं आहे की graduate from a recognise university आणि ऑरमध्ये 3 इयर्स डिप्लोमा मागितला आहे, परंतु खाली त्यांनी विथ 16 इयर्स एक्सपिरियन्स म्हटलं आहे, त्यामुळे या पदासाठी सुद्धा अर्ज करू शकत नाही. त्यानंतर जे आहे हां, या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता, ज्यामध्ये दिलेलं आहे की ज्युनियर ऑफिसर टेक्निकलसाठी. तर यामध्ये जर बघितलं तर फुल टाईम बॅचलर इंजिनिअरिंग झालेले उमेदवार अर्ज करू शकतात, ज्यामध्ये mechanical, automobile, production, electrical, electrical and electronics, electronics आणि कम्युनिकेशनमधले उमेदवार अर्ज करू शकतात. यामध्ये उमेदवाराकडे जे आहे हलके वाहन चालवण्याचा परवाना असला पाहिजे आणि जॉईनिंगनंतर 12 महिन्याच्या आतमध्ये त्यांना हेवी व्हेकल ड्रायव्हिंग लायसन्ससुद्धा सादर करणे गरजेचं राहणार आहे. यामध्ये जे आहे जे एज लिमिट आहे हे साईडला त्यांनी दिलेली आहे, ज्यामध्ये जनरल कॅटेगरीसाठी 28 वर्षापर्यंतचे उमेदवार या पदासाठी अर्ज करू शकतात. SC ST 5 वर्ष आणि OBCचा 3 वर्षाचं रिलॅक्सेशन लागू राहील. यामध्ये वेतनमान जे राहील 29,760 रुपये राहणार आहे. यानंतर पद क्रमांक 10साठी अनुभव मागितला आहे. पद क्रमांक 11साठी सुद्धा अनुभव आहे. त्यानंतर पद क्रमांक 12साठी सुद्धा अनुभव आहे. यानंतर पद क्रमांक 13साठी सुद्धा अनुभव आहे. पद क्रमांक 14साठी अनुभव मागितला आहे. त्यानंतर 15साठी जर बघितलं तर यामध्ये जे आहे अनुभव मागितलेला नाही, ज्यामध्ये paramedical cum customer service executive हे पद आहे, ज्यामध्ये ग्रॅज्युएशन मागितलेलं आहे 10वी नंतर 2 वर्षाचं 11वी 12वी, त्यानंतर 3 वर्षाचा डिप्लोमा मागितला आहे डिप्लोमा इन नर्सिंगमध्ये किंवा BSc nursing झालं असेल तर उमेदवार अर्ज करू शकतात. यामध्ये उमेदवारांना कम्प्युटर हाताळण्याचं ज्ञान असलं पाहिजे. एज लिमिट जर बघितली तर जनरलसाठी 28 वर्ष, SC STसाठी 5 वर्ष आणि OBCसाठी 3 वर्षाचं रिलॅक्सेशन दिलं राहील. यामध्ये जे आहे वेतनमान 27,450 रुपये राहणार आहे. उमेदवाराला इंग्रजी भाषा लिहिता, वाचता, बोलता आली पाहिजे, तसेच हिंदी भाषेचं सुद्धा ज्ञान असलं पाहिजे. यानंतर जे आहे इतरमध्ये जर बघितलं तर रॅम्प सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह या पदासाठी जर बघितलं तर 3 वर्षाचा डिप्लोमा मागितला आहे, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा ऑटोमोबाईलमध्ये त्यांनी मागितलेला आहे किंवा ऑरमध्ये जे आहे ITI मागितलं आहे, ज्यामध्ये motor vehicle, auto electrical, air conditioning mechanic, diesel mechanic, fitter, welder अशा प्रकारच्या ट्रेडमध्ये तुमचा ITI असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. सोबतच तुम्हाला जे आहे ITI जर झाला असेल किंवा डिप्लोमा जर झाला असेल तर त्यांनी हेवी मोटर व्हेकलचं लायसन्ससुद्धा मागितलेलं आहे. यामध्ये वेतनमान जे आहे 27,450 रुपये राहणार आहे आणि अप्पर एजमध्ये जे लिमिट आहे ही जनरलसाठी 28 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष रिलॅक्सेशन आणि SC STसाठी 5 वर्ष रिलॅक्सेशन लागू राहणार आहे.
यानंतर जे आहे utility agent cum ramp driver, यासाठी जर बघितलं तर इयत्ता 10वी पास असलेले उमेदवार अर्ज करू शकतात. यामध्ये जे आहे उमेदवाराकडे जड वाहन चालवण्याचा परवाना असला पाहिजे आणि जे आहे तुम्हाला ट्रेड टेस्टसुद्धा द्यायची आहे. यामध्ये जे राहील वेतनमान जर बघितलं तर 24,960 रुपये इतकं वेतनमान दिलं जाईल. जनरलसाठी 28 वर्ष आणि OBCसाठी 3 वर्षाची सूट राहील. SC STसाठी 5 वर्षाची सूट लागू राहणार आहे. यानंतरची पोस्ट आहे हँडीमॅन मेल. यामध्ये फक्त पुरुष उमेदवार अर्ज करू शकतात, ज्यामध्ये इयत्ता 10वी पास असलेले उमेदवार अर्ज करू शकणार आहेत. यामध्ये उमेदवाराला इंग्रजी भाषा वाचता आली पाहिजे, समजता आली पाहिजे आणि यासोबतच त्यांना लोकल लँग्वेजचं ज्ञान असलं पाहिजे, हिंदी भाषेचं सुद्धा ज्ञान असलं पाहिजे. यामध्ये वेतनमान जर बघितलं तर 22,500 रुपयापर्यंतचं वेतनमान राहील. जनरल कॅटेगरीसाठी एज लिमिट 28 वर्ष आहे आणि SCसाठी STसाठी 5 वर्ष रिलॅक्सेशन, OBCसाठी 3 वर्षाचं रिलॅक्सेशन लागू राहणार आहे. यानंतर लास्ट पोस्ट आहे युटिलिटी एजंट्स मेल कॅटेगरी. यासाठी जर बघितलं तर पुरुष उमेदवार अर्ज करू शकणार आहे. इयत्ता 10वी पास असणे गरजेचं आहे. यासोबतसुद्धा तुम्हाला लोकल लँग्वेज आणि हिंदी भाषेचं ज्ञान असलं पाहिजे. यामध्ये वेतनमान जर बघितलं तर 22,530 रुपये वेतनमान राहील. जनरल कॅटेगरीसाठी 28 वर्ष एज लिमिट आहे. SC STसाठी 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष रिलॅक्सेशन लागू राहणार आहे. यामध्ये जे आहे काही पोस्ट जे आहे यामध्ये पॉईंट नंबर 1मध्ये त्यांनी जे दिलेलं आहे त्यासाठी इंटरव्ह्यू घेतला जाईल आणि ग्रुप डिस्कशन राहील. त्यानंतर रॅम्प सर्व्हिस एक्झिक्युटिव्हसाठी जे आहे ट्रेड टेस्ट तुमची कंडक्ट केली जाईल, त्यानंतर इंटरव्ह्यू घेतला जाईल. हँडीमॅन ऑर युटिलिटी एजंटसाठी जर बघितलं तर फिजिकल एन्ड्युरन्स टेस्ट राहील, ज्यामध्ये वेटलिफ्टिंग केलं जाईल, रनिंग तुमची करून घेतली जाईल आणि त्यामध्ये जर तुम्ही पास झाले तर त्यामध्ये तुमचा इंटरव्ह्यू घेतला जाईल. इंटरव्ह्यूनंतर तुम्हाला यामध्ये सिलेक्ट केलं जाईल. यासाठी जे आहे तुम्हाला 1 जुलै 2024पर्यंत तुमचे जे काही एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे ही कंप्लीट केली असली पाहिजे. यामध्ये OBC आणि ओपन कॅन्डिडेटसाठी जर बघितलं तर एक डिमांड ड्राफ्ट जो राहील तो तुम्हाला भरून द्यायचा आहे, ज्यामध्ये अप्लिकेशन फी जी राहील ही 500 रुपये राहील आणि डिमांड ड्राफ्ट जो राहील हा सरकारी बँकेतून तुम्हाला काढायचा आहे. डिमांड ड्राफ्ट जो राहील हा AI airport service limited payable at Mumbai यांच्या नावाने तुम्हाला काढायचा आहे. यामध्ये एक्स सर्व्हिसमॅन तसेच SC ST कॅन्डिडेटसाठी कुठल्याही प्रकारचा डिमांड ड्राफ्ट भरण्याची गरज राहणार नाही आहे. यामध्ये एक अप्लिकेशनचा फॉर्मॅटसुद्धा त्यांनी खाली दिलेला आहे आणि त्या फॉर्मॅटच्या खाली तुम्हाला अप्लिकेशनसोबत काही डॉक्युमेंट्स अटॅच करायचे आहे झेरॉक्स प्रतीमध्ये, त्याची लिस्ट दिलेली आहे. यामध्ये अप्लिकेशन जोडताना तुम्हाला अप्लिकेशनवरती एक पासपोर्ट आकाराचा फोटो चिटकवायचा आहे, ज्याला 3 वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला नसला पाहिजे. यामध्ये जे आहे तुम्हाला तुमचं OBC category जर असाल तर तुम्हाला तुमचं नॉन क्रिमिनल जे काही सर्टिफिकेट आहे ते तुमचं स्टेट गव्हर्नमेंटचं चालणार नाही, यामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटचं मागितलेलं आहे.
यामध्ये जे आहे तुम्हाला तो अप्लिकेशन फॉर्मॅट जो राहील हे जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यूला घेऊन जाल तर तेव्हा तुम्हाला तो सादर करायचा आहे. यामध्ये सुरुवातीला 3 वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती ही भरती राहणार आहे. त्यानंतर तुमचा कॉन्ट्रॅक्ट जो राहील हा पुढे कंटिन्यू केला जाईल. तर अशा प्रकारे जे आहे हा अप्लिकेशनचा फॉर्मॅटसुद्धा यामध्ये त्यांनी दिलेला आहे. ऑफिस यूज ओनलीमध्ये तुम्हाला काही लिहायची गरज नाही. फॉर्मॅट ऑफ अप्लिकेशनमध्ये येथे पासपोर्ट आकाराचा फोटो चिटकवायचा आहे. त्या फोटोवरती अर्धी साईन तुम्हाला करायची आहे, अर्धी साईन फोटोच्या खाली करायची आहे. त्यानंतर कोणत्या पदासाठी अर्ज करत आहात त्याचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर इतर तपशील जो काही तुमचा बेसिक डिटेल्स आहे, जसे की नाव झालं, father name, date of birth, address, अशा प्रकारची माहिती तुम्हाला यामध्ये भरायची आहे. यामध्ये अप्लिकेशनसोबत कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्ही अटॅच करत आहात त्यासमोर जी डॉक्युमेंटची जी लिस्ट आहे त्यासमोर तुम्ही टिक करू शकता किंवा हे डॉक्युमेंट्स चेकआउट करू शकता. यापैकी जे काही डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असतील तर त्याची झेरॉक्स प्रतीमध्ये तुम्हाला अटॅच करायचं आहे. OBC सर्टिफिकेटचा फॉर्मॅट जो राहिला हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा लागला आहे. तर अशा प्रकारे जे आहे ही नोटिफिकेशन रिलीज झालेली आहे. तर मित्रांनो, पदानुसार तुम्हाला इंटरव्ह्यूला हजर राहायचं आहे आणि ॲप्लिकेशन फॉर्मॅट तुम्हाला इंटरव्ह्यूच्या वेळेस सादर करणे गरजेचं राहील. तर अशा प्रकारे जे आहे ही रिक्रुटमेंट निघालेली आहे. जर तुम्ही यासाठी इच्छुक असाल, एलिजिबल असाल तर जरूर अप्लाय करा. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. नोटिफिकेशन डाउनलोड करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही नोटिफिकेशन डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.